नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र याचबरोबर राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यांचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजपासूनचा नवीन हवामान अंदाज म्हणजे एप्रिल महिन्याचा संपूर्ण हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तव वर्तवण्यात आलेला आहे आणि तेच नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, येणारे आठ दिवस संपूर्ण राज्यासाठी धोक्याचे असणार आहेत, कारण की विजांसह पाऊस पडणार आहे, वाऱ्याची सुद्धा तीव्रता जास्त राहणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे की अठरा एप्रिल, एकोणीस एप्रिल, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस व पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान दरम्यान परभणी, बीड, धाराशिव, लातूर याचबरोबर हिंगोली असेल, मराठवाड्यातील संपूर्ण जिल्हे हिंगोली असेल, नांदेड असेल, याचबरोबर धाराशिव असेल, या सर्व भागामध्ये पावसाची शक्यता येणाऱ्या आठ दिवसामध्ये आहे. सध्या आभाळ आभाळसुद्धा भरभरून येत असेल संपूर्ण भागामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे, अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पूर्व विदर्भामध्ये सुद्धा सुद्धा पावसाची शक्यता आहे, परंतु मित्रांनो या भागामध्ये विखुरल्या स्वरूपाचा पाऊस पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. प मध्य महाराष्ट्रामध्ये त्या पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे. याच्या अगोदर जे काही मराठवाड्यामध्ये पाऊस आलेला होता ते आता मराठवाड्यातला पाऊस मध्य महाराष्ट्राकडे, उत्तर महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्राकडे सरकला आहे, त्यामुळे हे या भागामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण राहणार आहे. परंतु येणारे आठ दिवस म्हणजे अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान मराठवाड्यातील परभणी असेल, बीड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, याचबरोबर धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा जालना असेल किंवा नांदेड असेल, या सर्व भागामध्ये येणारे आठ दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यतासुद्धा पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण जास्त राहणार आहे. याचबरोबर हिंगोलीसह विदर्भामध्ये सुद्धा, हिंगोली जिल्ह्यासह विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, आता पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत हे वातावरण अशा पद्धतीचं राहणार आहे. याच्या पुढे म्हणजे पंचवीस एप्रिल ते जवळपास तीस एप्रिलपर्यंत हे वातावरण कोरडं राहणार आहे.
परंतु मे महिन्यामध्ये पुन्हा पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात येत आहे. एकंदरीत मित्रांनो संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर सध्या अठरा एप्रिलपासून ते पंचवीस एप्रिलपर्यंत विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील परभणी, बीड, धाराशिव, लातूर, जालना, हिंगोली, नांदेड या सर्व भागामध्ये अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान पावसाची शक्यता आहे आणि याच भागामध्ये पंचवीस एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत वातावरण कोरडं राहणार आहे. आणि याच भागामध्ये या सर्व मरा या सर्व भागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व महाराष्ट्रातल्या विभागामध्ये एक एक मे ते आठ मे दरम्यान पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि या पावसामध्ये गारांचा सुद्धा समावेश असणार आहे, वारासुद्धा जास्त प्रमाणामध्ये असणार आहे. त्यामुळे हा पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेऊनच सर्व शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करावे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत संपूर्ण हवामानाची जर परिस्थिती जर बघितली तर सध्या अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे, अवकाळी पाऊस पडणार आहे आणि पंचवीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान पुन्हा राज्यामध्ये हवामान कोरडं, याचबरोबर एक मे ते आठ मे दरम्यान पुन्हा राज्यामध्ये अवकाळी पावसाचे संकेत पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांचा आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.